आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील विविध प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी खरं तर आज मुख्यमंत्री यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि आपण थेट हे दृश्य बघतोय की ठाण्यामध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी येतील आणि त्यानंतरून महाराष्ट्रातील तेहतीस कोटीच्या वेगवान विकासाची भेट अशा पद्धतीच्या वेगवेगळे जे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहेत त्याचे काही प्रकल्पाचं उद्घाटन तर काही प्रकल्पाचं भूमिपूजन आहे ते याच व्यासपीठाहून होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन दिवसापूर्वीच कॅबिनेटमध्ये आहे तो एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आहे तो देण्यात आलेला आहे आणि marathi भाषेच्या अभिजात भाषेच्या दर्जानंतर पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच येत आहेत. त्यामुळे नेमकं या संदर्भात देखील काय बोलणार याकडे सर्वांचं लाग लक्ष लागलेलं आहे. आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी लाडकी बहीण योजना जी सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आणि या लाडकी बहीण योजनेतील ज्या लाभार्थी आहेत यांचं देखील आहे ते स्वागत करण्यात येणार आहे. आणि आपण एक थेट एक फलक बघू शकतो की लाडके भाऊ या ठिकाणी लाडके भाऊचं पोस्टर देखील आहे ते लावण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल, अजितदादा असेल आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचे आहे ते पोस्टर आहे ते लावण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी लाडके भाऊ अशा पद्धतीचा उल्लेख देखील आहे तो करण्यात आलेला आहे. त्यामुळे आगामी विधानसभेमध्ये या लाडक्या भावांना खरं तर सर्वसामान्य जनता मतदान करणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की लाडक्या भावांचाच विश्वास आहे अशा पद्धतीचं जे आहे ते वक्तव्य आहे वारंवार आहे ते सरकारकडून केलं जातं आहे. त्यामुळे या लाडक्या भावांना पुन्हा एकदा जनता साथ देते का हे देखील पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सह गणेश कवडे, saam TV marathi, Thane.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.